मी योगेश जाधव, all is well या चित्रपटात दिग्दर्शक, Amod Muchhandikar sir all is well या चित्रपटाचे निर्माते. कंपनीचं नाव आहे वाणीश्री फिल्म प्रोडक्शन्स. संपूर्ण कुटुंबाची करमणूक करणारी अशी फिल्म बनवावी या हेतूने अमोद सरांनी हा चित्रपट सुरू केला. बेळगावातून सुरू झाला, मुंबईत, ठाण्यात, अलिबागला, पुण्यात सर्वत्र याचं शूटिंग झालं. आणि आमचा हेतू एकच आहे की संपूर्ण कुटुंबाला एक चांगली उत्तम comedy फिल्म बघता यावी, करमणूक प्रधान फिल्म बघता यावी, यासाठी या फिल्मची निर्मिती झालेली आहे. सयाजी शिंदे, अभिनय बेर्डे, रोहित हळदीकर, माधव वझे, अभिजित चव्हाण हे सगळे या फिल्मचे अभिनेते आहेत. अजय जाधव आहेत, अमायरा गोस्वामी, नक्षत्रा मेढेकर अशी स्टारकास्टनी भरलेली ही फिल्म आहे. म्युझिक खूप छान झालेलं आहे. अर्जुन जन्य जे आपल्याकडचेच आहेत, त्यांनी खूप चांगलं टायटल सॉन्ग केलेलं आहे. महेश चिनार यांनी सुद्धा म्युझिक दिलेलं आहे आणि सर्व टीम छान जमून आलेली आहे. संजय ठुबे आमच्या फिल्मचे EP आहेत, मेघराजाजी भोसले यांचं आम्हाला मार्गदर्शन आहे आणि सर्व टेक्निकल टीम आणि सर्व छान जमून आलेले आहे. तर 27 जूनला जवळच्या चित्रपटगृहात नक्की पहा all is well चित्रपट. आणि त्याच फिल्मच्या प्रोडक्शन व्हॅल्यूजबद्दल अमोद सर तुमच्याशी बोलतो.
मी अमोद मुचंडीकर, निर्माते, वाणीश्री फिल्म प्रोडक्शन्स. आपण बेळगावमधून करायचा विचार केला, काहीतरी वेगळा प्रोडक्शन करायचं, मूवी करायचं, पण आपल्याला हे इतकं छान झालं आजपर्यंत की अप्रतिम झालेलं आहे. सर्वांनी आपण आपल्या फॅमिलीसोबत बघू शकता, अशी एक निखळ comedy मनोरंजन आहे, एवढेच मी बोलतो. बेळगावच्या कलाकारांना स्थान द्यायचं असं का नाही, आपण विचारलं काही जणांना, पण आपल्याला नाही जमणार, आपण तेवढ्या आपण कारण की आपण तिथून करायचा हा विचारच केला होता, पण थोड्या जणांनी विचारलं पण आपल्याला तेवढं मोठं नाही जमणार सध्याला अजून, अशा पण गोष्टी आल्या आणि आपल्याला पुढं जायचं आहे, आपण करू पुढचा पार्ट बेळगावमधूनच प्राधान्य देऊ. निश्चित म्हणजे असं की आपली जेव्हा आपण शूटिंग वगैरे सुरू होतं तेव्हा आपण सर्वांनी इतकं छान काम करत होते की कोणी असं हेवे देवे न ठेवता किंवा आपलं काही नसता सर्व स्वच्छ सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत इतकं छान काम करत होते. जे जे सोपवलेलं आहे आपलं ते पण सर्व चांगलं होत असल्यामुळे आणि मूवीचं जे सीन्स आहेत त्याच्यानंतर त्याच्यातली जी करमणूक आहे त्याप्रमाणे आपण हे नाव all is well हे ठेवलेलं आहे आणि त्याच्यात हॅपी एंडिंग असल्यामुळे ते बेटर आहे आपल्याला.
आम्हाला खूप कम्फर्टेबल केलं होतं शूटिंग करताना, कारण की नॉर्मली बाहेरच्या जगात जी इमेज असते ना की खूप स्ट्रिक्ट असतील किंवा काय, असं काही झालं नाही खरं तर. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कामाच्या बाबतीत अतिशय चोख प्रोफेशनल माणूस, कामाबद्दल आस्था असलेला माणूस, प्रॉम्प्ट, पंक्च्युअल आणि डिसिप्लिन, ऑर्गनाइज. आणि स्क्रिप्टवरती चर्चा केली आमच्याशी, त्यांचा खूप वेगळा रोल आहे, त्यांची भाषा जी आहे त्या पात्राची ती खूप वेगळी असणार आहे, त्यामुळे हे खूप इंटरेस्टिंग झालेलं आहे. आणि साई सरांना स्वतःला खूप फिल्म आवडली, त्यांचं कॅरेक्टर आवडलं आणि त्यांनी आम्हाला आवर्जून सांगितलं की तुम्ही कधी सांगा, मी प्रमोशनला तुमच्यावर असणार आहे आणि मी थ्रूआउट तुमच्या प्रोसेसमध्ये नक्की तुमच्याबरोबर.
प्रियदर्शन सरांबद्दल बोलायचं झालं तर प्रियदर्शन सर हे विजनरी रायटर डिरेक्टर आहेत, ॲक्टर आहेत. त्यामुळे त्यांनी त्या पॉईंट ऑफ व्ह्यूने संपूर्ण सिनेमा डिझाईन केलेला आहे रायटर म्हणून. आणि त्याच्यानंतर ॲक्टर म्हणून सुद्धा काम करत असताना त्यांचं पूर्णपणे लक्ष असायचं की काय चाललंय, काय नाही चाललंय, प्रत्येक कॅरेक्टरची इंटरॅक्शन कशी असली पाहिजे. म्हणजे फक्त ॲक्टर म्हणून नाही तर रायटर म्हणून पण ते इन्व्हॉल्व होते सिनेमाच्या सगळ्या प्रोसेसमध्ये. आणि आमच्यामध्ये खूप चांगली इंटरॅक्शन व्हायची, हेल्दी इंटरॅक्शन व्हायची. आणि स्क्रिप्टवरती काम करण्यासाठी आम्ही जवळजवळ नाही म्हटलं तरी 3 ते 4 महिने प्रॉपर वर्किंग केलं. आम्ही दोघेही मुंबईचे असल्यामुळे मुंबईत आम्ही भेटत असू, त्यांच्या ऑफिसवरती आणि माझ्या ऑफिसवरती. आणि ह्या सगळ्या इंटरॅक्शनमधनं चांगलं स्क्रिप्ट बनलं आधी. आणि त्याच्यानंतर आम्हाला स्वतःला जाणवत होतं की स्क्रिप्टिंग करत असताना अकबरचं कॅरेक्टर त्यांनी पोर्ट्रे करावं प्रियदर्शन जाधवांनी. आणि मग त्यातल्या आमच्या चर्चेनंतर मग अभिनय बेर्डे असतील अमरच्या रोलसाठी, अँथनीच्या रोलसाठी रोहित हळदीकर असतील, त्या सगळ्यांचं कास्टिंग तशा पद्धतीने करत असताना प्रत्येक प्रोसिजरमध्ये प्रियदर्शन जाधव सरांचं आम्हाला मार्गदर्शन आणि मदत झालेलीच आहे. महत्वाचं म्हणजे आपण सिनेमा का बघायला जातो थिएटरमध्ये, तर आमची करमणूक व्हावी, दोन घटका सहकुटुंब सहपरिवार विरंगुळा मिळावा आणि आमचा पैसा वसूल व्हावा, अशी ही फिल्म आहे. 2 तास फुल टाइमपास म्हणून हा फिल्म पाहतो.